हो, आज दोन कुत्रे, पण काल आहे ना चार पाच होते आणि त्याच्या अगोदर आहे ना दहा पंधरा कुत्रे होते. आता दुसरीकडे कुठं जात असतील ते, पण इथंच बसलेले असतात ते. कालच्या रिपरिप पावसानंतर आज उघडलेलं आहे. आज पावसाचा थेंब पण नाही आहे. थोडासा तांबूस तांबूस दिसतोय आकाशात प्रकाश. आणि आपल्या पारिजातकाची फुले पडलेलीच आहे. बछड्याला कावळा दिसू राहिलाय, म्हणजे पक्षी दिसला का हे असे आवाज करतात. तर बछड्याला कावळा दिसलाय तर कसा आवाज करतोय बघा तो. नमस्कार. बघा आपण हे एवढं इकडं सगळं निंदून काढलेलं आहे, म्हणजे घरासमोरचं इकडचं घरासमोरचं इकडचं सगळं निंदून काढलेलं आहे, पण बाकीचं जे आहेत ना ते राहिलेलं आहे. आता ती त्यांना फवारणी करून घ्यायची आणि त्याचबरोबर खा खळ्यावर थोडं थोडं करून घ्यायचं. त्यासाठी आता मी हे सगळे डबडे डुबडे पाणी भरून घेते, कारण काय लाईट जाणार आहे. मग कुठं भरू काका? इथं ठेवू ठेवू का? म्हणजे काका चालू करायला गेले आहे. नाही, असं बातम्यांमध्ये सांगत होते की दोन तीन दिवस भरपूर पाऊस पडणार आहे, पण काल भरपूर पाऊस म्हणजे काल दिवसभर सतत धार होती, पण आज उघडलेला आहे, फक्त आभाळ आहे. तर मग आज मारून घ्यायचं आहे, कारण हे फवारणी ज्या वेळेस होते ना, म्हणजे ज्यावेळेस फवारणी करतात ना त्यावेळेस ते थोडंसं ओलसर असणं गरजेचं असतं. तर मग तर मग आता ती फवारणी करून घेणार आहे. आम्ही तसं गवत काढलेलं होतं, अक्कानी त्यांनी पण त्यांच्या घराचं समोरचं काढलेलं होतं आणि मी पण बरंचसं गवत काढलेलं आहे अंगणातलं इकडचं. आता हे पहा बरं, तर हे माझं अंगण बघा, हे अंगण अगदी स्वच्छ स्वच्छ दिसतंय, सगळं मी काढेल हे, असं नाही इथून तिथून तिथून इथून. पण काय होतं मग ते तिकडचं कडेचं राहिलं ना एकदम, ते तिथं दिसतंय गवत, मग ते राहिलं होतं. हे इकडचं हे सगळं गवत मी काढत काढत गेलेली आहे. हे इथलं सगळं आता उगलं काही काही, हे काढलेलं आता उगत चाललंय पुन्हा, ते काय वाढतच जातं. हे इकडचं पुन्हा हे पण इथून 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 सुद्धा मी सगळं गवत काढलेलं, तर ते तिथपर्यंत काढलं. आणि एकदा तर मग मी पार पाहत म्हणजे कधी पार सकाळ सकाळीच बसले होते, तर हे बा इथून गवत काढलं.
आणि मग काका म्हणे की आता बस झालंय नका काढू गवत, आता तिकडचं राहिलंय फक्त. आपलं हे इथं तर वांग्याचं रोप वगैरे आहेत ना, मग ह्या इथं नको बा म्हणून इथलं गवत पहिलं काढून घेतलं. मग आता हे इकडून मारता येईल, कारण रोपावर नको यायला असं काकांनी चालू केली वाटतं. अजून नाही फवारणी करून घेते, कारण खळ्यावर पण वाढलंय. आणि मग काय आता पुन्हा गवत वाढूच राहिलंय, म्हणजे सारखं ते खुरपं घ्यायचं सारखं तेच करायचं.
हात कापायला काहीतरी.
आता आम्ही घरच्या घरीच फवारणार आहे. मागच्या वेळेस होता माणूस, ते पाणी तिकडे चाललंय वाया, ते घेऊन येते.
मग घे ना.
मग आणि केव्हा होईल काका, खालीच घ्या ना ते.
खाली परत ब- आपल्याला धरत नाही, उचलते का ते?
मग नळी घेतली असती तर.
नवीनच पटकन भरवून ते सगळ्यांना पाहिजे ना.
थांबा, एक ठिकाणी इकडून खळ्यापर्यंत फवारा मारून आले.
चार पुढे म्हणणार नाही पुरलं तर परत आणा,
आणि आता कुठं मारायचा म्हटले तुम्ही?
परत आणता एक पुढे मार.
पाठीमागं मारायचा का?
तिकडे मार तुझ्या इथं कुठं मारायचं तुला, मग मला तिकडे न्यायला.
हा का, खळ्यावरचं झालंय हे, इथून इथून मारलं पार, इथून असं मारलं खळ्यावरचं तिथपर्यंत झालंय काका.
काय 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 काय.
खाली राहिले पण बरं का, खळ्यावरचं खळ्यावरचं खालची बाजू राहिली ती.
हा आणि तिकडे घे ना, तिकडे मारून घे अगोदर.
हा
इकडे संपव, इकडे घे, थोडं राहिलो तिकडे जाय. एवढं एवढं वजन येण्यापेक्षा
द्या, मी डायरेक्ट होतं ते, डायरेक्ट होतं ते. थांबा. यावेळेस आपण ही पुडी आणलेली टॉपर सेवन सेवन, आणि ही पुडी अख्खी टाकून त्याच्यामध्ये लिंबू टाकायचा.
घे.
आता हे भरलंय, आता हे मी घेऊन चालले.
हा इथं जिथं गवत नाही तिथं काय मारीत बस, तिकडे काय टाइम पास टाइम पास म्हणजे आणखी परत आणावं लागेल मला काय.
हे काही आहे ना गवत,
तिकडे मार बघ घराच्या माग वय. इथं काय होत नाही, इथं काय होत नाही गवतात.
तर घराच्या मागं मारूया आपण इथे इथे.
हम्म अहो काका याच्यात रोप आहे इथं, प आंब्याचं रोप आहे म्हणून खाली मारले मी. आणि या इकडं पण रोप आहे, त्याच्यावर उडू नाही. अरे अरे अरे, आंब्याचं रोप जाईल. तसं दोन्ही घेऊन काम नाही होत मला. हे कोणतं फुल आहे बघा कसं. मी ते पपईचंच रोप आहे, फसली ना हे कॅनपट जाणार नाही. हो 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 तिकडं उडते म्हणून असं इथून खालून घेते मी. काका म्हणते खालून काय घेते नुसती. <laughs> मग काय करावं आता. ही भाजी का काय, कुठून कुठून वेल येऊ राहिले लोकांचे, लय घाण राहतात बाबा ते. आता आपला हा पाठीमागचा भाग आहे बरं का. आणि इथं गवत काढलेलं, ते गवत पुन्हा उगवलेलं आहे. मी तर निंदून काढलं होतं <clears throat> पण काय ते उगवलं असं झालं. हा हा हे नाही करायचं, हे हे घेते ना,
तिथं तिथं गवत नाही तिकडे नको मारू.
आहे गवत
आपण जाऊन नको मध्ये पटापट जास्त नको.
ते केनपट आहे.
हा केंद्रात नाही गवत. तिथं खळ्यावर नाही राहिलं काय.
<coughs> ते वेली वाढल्या बरं का काका, तुमच्या वेलीत पा पायात जर गुतलं ना तर पडायची भीती. एवढ्या वेली तिकडूनच्या साईडने बरं का त्या- त्यांच्या.
राहिलं मला ते मारून घेतो खळ्यावर नाही.
हम्म धरा बरं असा व्हिडिओ करा बरं.
बंद कर.
मी दिसते का? मी मी बंदच चालू केलाच नाही. थांबा, हे मला इकडचं घेऊ द्या का करून. इथं इथलं ठेवलं होतं मी, तर म्हटलं आता हे घ्यावं करून. सगळं गवत काढलं होतं आणि उग उगलं ते असं केलेलं आहे. हे पाहे सदाफुली आहे, रान सदाफुली. आता इथपर्यंत झालं. हा हो, इकडं पहा किती गवत आहे. हे पहा हे गवत पावसाने नाही तर साचत बरं का, त्याच्यामुळे इथं गवत होतं असं.
आणि तो बहुतेक डांगराचा वेल आहे बरं का. हम्म आकानी बिया आता टाकल्या असतील ना तर डांगराचा वेल आलाय, पण आता काय करणार आहे. ही हरळ आता आलंय संपत संपत आलेले. आता काकांना ना तिकडं मारायचं, तिकडे घेऊन जाते. खळ्यावर आणि माझ्या घराच्या पाठीमागं दोन पुड्या लागल्या तशा, तर मग इथं जर असतं ना भरपूर पुड्या लागल्या असत्या. हा पंप आहे ना, काय झालं, हा आपला घरचा पंप आहे. हा काय झालं, हा थांबा ना, इथं घेते तुमच्या इथं असं मारून. आपल्या इथं घरचा आहे हा पंप आहे. आणि हा पंप हा पंप बंद करा.
ते मारून घे ना सगळं, संपून घे तेवढं. ते
आता काय इथलंच मारायचंय ना, मग घेते मारून काय तुम्ही काय मी काय.
काय मारतो
<laughs> काकांना मोबाईल धरायला लावला आणि म्हटलं व्हिडिओ काढा. काका स्वतःचाच फोटो काढीत मुद्दाम काढा बरं का, <laughs> त्यांना घ्यायचंच नसतं ना त्याच्यामुळं. हम्म चला आवाज
संपलं का? बंद कर दे.
करा ना, बंद करा. एवढं का ना ते
इकडे ठेव, वर वर ठेव.
मी पुरी ओली झाली, पुरी ओली झाली आणि घामही आला. हा पंप आपला आहे आणि मागच्या वेळेस आपला जो वाट्यावाला होता ना तो घरी घेऊन गेला आणि परस्पर कोणाला पण दिला. असंच करायचं, असंच करतात बाई लोक. आणि हा सगळा मोडून आणला होता, म्हणजे पूर्ण नादुरुस्त होता. आपण प्रत्येक वेळेस पंप आणण्यासाठी ना
पाणी टाक जरा, जाऊ नको, मदत कर.
तिकडं तिकडून आणायचं.
टाक
बरं आता मी टाकते पाणी.
टाक.
नको ना बसकन घे जाईन खाली. गेलं ना तर घाम घाम लई येतो. आणि पंप मारणं म्हणजे काय लय मोठी गोष्ट आहे का? आता काका किती घामाघूम होतील बघा.
दे बदलून बरं.
मी मारू का? येवाई खराब झाली ते.
तू काय जिथं गवत नाही तिथं मारीत बस.
तुम्ही पूर्ण पॅन्ट भरणार आहे बरं का, ती सगळं पाठी मागून ओलवते ते.
मग बस.
कशावरून कळालं?
मग ते भरलं.
आता काका घेत आहे मारून.
होय बाजूला. त्यांना क ह्या मांजराच्या पिल्लांना कळतं बरं का, ते काय करतात गवत खातात ना, पण मग त्यांना कळतं हळूच की फवारा दिलेला आहे नाही. ओलं ओलं नाही दिसत आहे बाई इथं, ओला करा केलं ना ते ओलं
काय नाही झालं.
सगळं माझ्याकडे उडतंय. किती मामूर झाड जे बी पिवळेच फुल आहे ना, हे बघा किती रोप आहे. आणि हीच आहे ना सगळं बी असं रस्त्यावर उडालेलं आहे, रस्त्याच्या तिकडं कडेला आणि तिकडं पण आहे ना काय झालेलं आहे मस्तपैकी अशी. काका ते झाडावर काय मारलं
जाऊ दे ना मग.
तर तिकडं पण अशी छान उगलेली, काकांना कुठं मारावं ते समजून नाही राहिलं असं झालंय. गवतावर जायचं देतील सोडून, ते गवत काढायची वेळ येईल काकाला. आधी गवत चांगलं काढा, हळू उतरा बरं इथं जरा तोल सांभाळा. आणि हे काकांनी काढलं इकडचं गवत सगळं असं. काय झालं, मोटर चालू करायला काका गेले आणि गेले तर नाका एकदम घरात आली की काका मोटर चालू करायला गेले काय अजून घरी आलीच नाही आलीच नाही. तर फोन पण म्हणे घरी ठेवलाय, आम्ही जातोय तिकडं पाहतोय, सोयाबीनमध्ये पाहतोय, तर पुन्हा याच्यात पाहतोय, विहिरीत विहीर इकडे पाहतो. काकांना तसं पोहता येतं असं काही नाही, पण आकाचं कसं लगेच जीव, काका नाही आले काका नाही, पाचच मिनिट उशीर झाला होता बरं का, असं पण नाही. आणि नंतर घरी आलो बराच वेळाने, तेव्हा काका इथं पाठीमागं पाठीमागून येत होते आणि आम्ही येत होतो असं झालं. आणि काय करत होते तर म्हणे गवत काढीत होतो, तर हेच गवत काढत होते ते आणि पाठीमागं. मग बोलायचं मी पाठीमागं आहे का काय, तर आम्ही जातोय, आम्ही हाका नाही मारली आता काकांना काय हाका मारू नये काय, विहिरीपर्यंत थोडीच ऐकू जाणार आहे. आता हे राहिलंय फक्त. हे यांनी काय केलं आकांनी त्यांनी बरं झालं या आळू प पशी ना असं हे आळूपशी हे गवत काढून घेतलं, कारण काय ती आळू छान आली आळू.
तिकडं कडेला नाही करायचं का? का काका
जाऊ दे.
मग हे घ्या चांगलं करून.
जाईना खूप.
नाही नाही तुम्ही इथपर्यंतच घेतलं म्हणून म्हटलं.
जाऊ दे मग.
हे इथं हे राहिलंय बा, ओलं नाही इथं, इथं घ्या. मग अजून एक पुडी राहतीये, मग ती पुडी हा ते राहिले. हे इकडे घ्या ना, हे घ्या. यामध्ये काय होतं माहिती का, ह्या काँग्रेसही जळतं, हरळही जळतं, बाकीचे काहीतरी जळतं, फक्त जळत नाही केनपाट. केनपाट म्हणजे रानगवत प्रकार आहे ना, तो काही जळत नाही. हे फवारा आहे ना इतका उडतो ना ते तोंडात जाते. आता केनपाट तुम्हाला बघायचं आहे का, त्याला जी निळे निळे फुलं येतात ना, ते रानगवत, रानगवताचा प्रकार आहे बरं का, रानफुलांचा प्रकार आहे केनपाट. इथं घ्या काका, ती जमीन ओली, त्यांना वाटलं तिथूनच ओलं झालंय काय. इकडे इकडे माग चमचा पडलाय तिथं. हे इथं घ्या, हे पाहिजे सगळं ओलं करा. हे ओलं नाही ना हे, हम्म हे इकडचं झालं, इकडचं झालं का हे, हे इकडचं कधी केलं? आता खळं तर निम्म केलंय, फक्त इथून राहिलं इथपर्यंत. आपली केळी ना, मी यांना सांगितलं तोडा, पण ऐकत नाहीये. की आता ही दुसरी केळी, ही दुसऱ्या केळीचं नि दुसरी केळी आली होती बरोबर, ती आता ती उगली बरं का. ती काय म्हणतात ते, काय म्हणतात काय माहिती बाबा. आणि हे आपले अक्काचा फोटो इथून काढला मी. हे पपईचं झाड आहे. यंदा आम्ही नारळाचं पाणी भरपूर पेलं बरं का. थोडस अजून इतकं इतकं निम्म हातभर आहे एवढं, हातभर आहे, हातभर. पाठ दुखती का? पाठ दुखत असेल तर द्या, मी करतो. हे इथून घ्या ना काका मग. चला आता चाललो आहे तिकडे. मी तर बरंच मारलं. अहो काका मारलंय तिथं. हो मारत असेल तर माझ्या अंगणामध्ये द्या ना मला थोडं.
ते डबल मारून राहिले. मी तिथून ते सगळं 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 ते हे इतकं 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 मारायला इतकं हे इथून इतकं. तर म्हटलं तेव्हा संपलं होतं. हे सगळं झालं आणि आपल्या पाठीमागचं तिकडून तिथपर्यंत तर मारू द्या, कारण लई ना लई हे काय म्हणते फार ते पण मारेल. आता सा संपवायचं आहे का? का हो काका संपवायचं आहे?
हा मग हा संपवायचं अजून तुला मार.
हा ये इकडे. ह्या वेळेस नारळाचं पाणी आम्ही भरपूर पिलेलं आहे. हा आणि त्या नारळाचं पांढरं पांढरं खायला इतकी मज्जा वाटते ना, पांढरं पांढरं एकदम मस्त मस्त टेस्टी लागतं ते खायला, खूप भारी वाटतं ते नारळाचं. काका मग काय करता, तुम्हाला कळू नाही राहिलं कुठं मारायचं, डबल मारू राहिले. चला आम्ही पुन्हा फवारा घेतलेला आहे. काका डबल डबल तिथंच मारताय, निदान इकडचं तरी होऊन. मला माहिती आहे मी कुठं कुठं मारलेलं आहे. अपने को पता है रे बाबा, अपने हमने कहाँ से मारा, कहाँ किधर गया. हे मारलेलं नाही त्यांनी. फिनिश फिनिश फिनिश, सगळं काम झालेलं आहे, औषध मारून झालेलं आहे. आता तो तो पंप आहे ना तो धुवून घ्यायचा आहे. तर ते धुवायचं काम चालू आहे. कसं आहे पोरं तोंडात हातात आहे की नाही, पोरं तर नाही म्हणा पण आमची पिल्लं आहे ना. जरा घेतलं ना त्यांनी नेमकी इथं <coughs> इथंच ओलं होतंय त्यांचं, पण तिथंच ओलं झाले, मग पूर्ण ओलं झालेलं इथं. चला मग आज इथून तिथून सगळं आम्ही आता असंच फवारलेलं आहे सगळं, हे इथून तिथून सगळं फवारून घेतलेलं आहे. तर तुम्हाला चला कसा वाटला फवारणी यंत्राचा, फवारणीचा, तणनाशक फवारणीचा कसा वाटला जरूर कमेंट करा. मा पिल्लू झोपलेला होता, पिल्लू ये पिल्लू चल, नाही यायचं त्याला. इतक्या तिथं कुत्रं बसलं होतं ना, ते लपून झोपलेलं होतं, गोदडी खाली घुसत होतं, घाबरत होतं. चला मी आता मस्तपैकी तोंडात पाय धुवून घेते आणि थोड्या वेळाने माझं बाकीचं काम आहे ते बाकीचे कामं पण करून घेते. आज भरपूर कामं आहे. चला आपण हा एंड करून टाकू.